shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठा गौरी आवाहनाला अनन्यसाधारण धार्मिक महत्त्व आहे. हा दिवस महाराष्ट्रात साजरा होणारा सर्वात महत्त्वाचा सण आहे. मराठी स्त्रिया या शुभ दिवशी उपवास करतात आणि गौरी देवीची प्रार्थना करतात. महाराष्ट्रात वाजत गाजत ज्येष्ठा गौरीचे आगमन केले जाते. गौरी आवाहनाच्या दिवशी माता गौरीला शुद्ध पाणी अर्पण केले जाते. त्यानंतर गौरीचे मुखवटे घरात विराजमान झाल्यानंतर गौरी देवीला साडी नेसवून सोळा अलंकार घातले जातात. त्यानंतर गौराईच्या कपाळावर हळदी, कुंकू, अक्षदा लावल्या जातात आणि गौराईची आरती करून नैवेद्य अर्पण केला जातो. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं जातं आणि यंदा गौरीचा हा सोहळा दहा सप्टेंबर ते बारा सप्टेंबरच्या दरम्यान साजरा केला जाणार आहे. आज दहा सप्टेंबर रोजी गौरीचं आवाहन केलं जाणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवारी ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं जाणार आहे. उद्या गौरी पूजनाच्या दिवशी गौरीसाठी अनेक सेवा व उपाय केले जातात. सागर संगीत असं देवीचं पूजन केलं जातं, ज्यामध्ये देवीला नैवेद्य अर्पण केला जातो. सोळा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. पूर्णावरणाचा नैवेद्य बनवून देवीला तो अर्पण केला जातो. याशिवाय घरामध्ये अनेक सेवा व उपाय देखील केले जातात. असाच एक अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या गौरी पूजनाच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू दिव्यामध्ये टाकल्यामुळे तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्यामध्ये जी वस्तू तुम्हाला टाकायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, दिव्यासमोर तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती सेवा करायची आहे, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज गौरीचं आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे आणि उद्या आपल्याला गौरीचं पूजन करायचं आहे. आता उद्याच्या दिवशी हा जो उपाय करायचा आहे त्यासाठी तुमच्या घरामध्ये जर गौरी बसवल्या जात असतील तर तिथे तुम्हाला हा उपाय संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. आता बऱ्याच जणींच्या अशा कमेंट येतील की ताई आमच्या घरामध्ये गौरी पूजन केलं जात नाही किंवा केलं जातं पण ते गावाकडे केलं जातं आणि आम्ही तिथे जाऊ शकत नाही किंवा काही अडचणीमुळे आम्हाला तिथे जाणं शक्य नाही, मग अशा वेळेस आम्ही हा उपाय कसा करावा? तर पहा, तुमच्या घरामध्ये जर गौरी बसत नसतील तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. कारण हा जो उपाय आहे वर्षभरातून फक्त एकदाच करण्याची संधी आपल्याला लाभते. कारण गौरी पूजनाचा जो मुहूर्त असतो, जो काळ असतो, तो लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे गौरी तुमच्या घरामध्ये बसवल्या जात नसतील तरी देखील लक्ष्मी जी आहे ती तुमच्या घरामध्ये येते आणि तिला घरामध्ये स्थिर करण्यासाठी प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो जिथे तुम्ही असाल तिथे करायचा आहे. जरी गौरी बसत नसल्या तरी तुमच्या घरामध्ये जर गणपतीची स्थापना केली जात असेल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार आहे.
आणि जर गणपतीची देखील तुमच्या घरामध्ये स्थापना होत नसेल तरी देखील हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल हे देखील मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांचा, अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट केले, मेहनत केली तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. जोही कष्ट करून कमवलेला पैसा आहे तो घरामध्ये येतो, पण तो फार काळ टिकत नाही. यानं त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते. मग तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि हा कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच जातो आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नाही. या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहेत, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात. घरामध्ये असलेल्या व्यक्ती सतत आजारी पडतात. घरामध्ये भरपूर पैसा असूनही सुख नसेल तर पहा, पै-, लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही, तर सुख, शांती, समाधानाच्या स्वरूपात देखील आपल्या घरामध्ये नांदत असते. त्यामुळे काही विशिष्ट तिथींवरती हे उपाय करावे ज्यामुळे तुमच्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नशिबाची तुम्हाला साथ मिळते. घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता नष्ट होऊन घरामध्ये सुख शांती नांदते. म्हणून हा उपाय जो आहे तो आपल्याला ज्येष्ठा गौरी पूजनाच्या दिवशी करायचा आहे. तुमच्या घरामध्ये गौरी आगमन होत नसेल, गणपतींची स्थापना होत नसेल तरी देखील तुम्हाला देवघरासमोर बसून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे हा जो उपाय आहे तो संध्याकाळी करायचा आहे. ज्येष्ठा गौरी पूजन बऱ्याच जणांच्या घरामध्ये दुपारी केलं जातं, बऱ्याच जणांच्या घरामध्ये संध्याकाळी केलं जातं. हा जो उपाय तुम्हाला करायचा आहे गौरी पूजनानंतर करायचा आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये गौरी स्थापन केल्या जात नाहीत त्यांनी देवघरासमोर बसून साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय करावा. पण त्यावेळेमध्ये शक्य नसेल तर संध्याकाळी साडेसहाच्या नंतर तुम्ही रात्री अकरापर्यंत हा उपाय करू शकता. ज्यांच्या घरामध्ये गणपतींची स्थापना झालेली आहे त्यांनी गणपती समोर बसून लक्ष्मी प्राप्तीसाठीची ही सेवा करायची आहे. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे. हा दिवा घेत असताना ती मातीची पंती असेल तर उत्तमच आहे. दिवाळीमध्ये आपण मातीच्या पंत्या आणतो, ती वापरलेली असेल तरी देखील ती मातीची पंती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. आता शुद्ध गाईचं तूप तुम्ही घालू शकत नसाल, तुमच्या घरामध्ये म्हशीचं तूप आहे तर म्हशीचं तूप घातलं तरीही चालेल, पण लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्यावेळेस आपण सेवा करतो तेव्हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. म्हशीचं तूप वापरलं तर त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद घालायची आहे. आता या दिव्यामध्ये देवीची ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस दोन वातींची एक वात करून ती दिव्यामध्ये घालावी. तर अशी जोडवात आपल्याला दिव्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर दिव्याला नेहमी आसन असावं, त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. तर प्लेट तुम्ही स्टीलची घेऊ शकता, तांब्याची किंवा पितळेची घ्या. ती प्लेटसुद्धा स्वच्छ धुतलेली असावी. त्यावरती तुम्हाला सगळ्यात आधी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला थोड्याशा अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरतीच लक्ष्मी विराजमान असते, म्हणून तांदळाचं आसन दिव्याला द्यायचं.
त्या तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, कारण तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत. त्यानंतर हा जो दिवा आपण घेतलेला आहे तो दिवा त्या तांदळावरती ठेवायचा, तो दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला जी वस्तू या दिव्यामध्ये घालायची आहे त्यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे एक भीमसेनी कापराची वडी आपल्याला या दिव्यात टाकायची आहे. भीमसेनी कापूर घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष नष्ट करतो. याशिवाय घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी भीमसेनी कापूर हा अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे एक भीमसेनी कापराची वडी आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर देवीला प्रिय असलेली एक अखंड वेलची देखील आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. वेलचीमध्ये म्हणा किंवा लवंग, जेही खडे मसाले आहेत त्यामध्ये देवी लक्ष्मीचा अखंड वास असतो. याच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर अखंड अशी वेलची आपल्याला या दिव्यामध्ये घालायची आहे. वेलची पाहून घ्यायची, कुठेही किडलेली तुटलेली वेलची घ्यायची नाही. शक्यतो नवीनच आणलेली वेलची, ही वेलची म्हणजेच वेलदोडा किंवा ज्याला आपण विलायची म्हणतो ती आपल्याला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला जिथे आपण गौरीचं पूजन केलेलं आहे तिथे ठेवायचा. जर तुम्ही गौरीचं पूजन केलेलं नसेल तर गणपतींसमोर ठेवायचा आणि ज्यांनी गणपतीही स्थापित केलेला नाही त्यांनी देवघरासमोर ठेवायचा. आता दिव्याची दिशा जी आहे म्हणजे दिव्याचं मुख जे आहे ते तुम्हाला देवाकडे करायचं आहे. तर गौरी पूजनासमोर तुम्ही हा उपाय करत असाल तर गौरीकडे तुम्हाला दिव्याची दिशा करायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते देवी लक्ष्मीचं अतिशय प्रभावी स्तोत्र मानलं जातं. आता हे स्तोत्र जे आहे ते तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल, गुगलवरती तुम्ही सर्च केलं तर तिथे देखील तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही श्रवण करत ही सेवा केली तरीही चालेल किंवा तुम्ही पठण करत ही सेवा करू शकता. महालक्ष्मी अष्टकम शिवाय तुम्ही देवीचा अतिशय प्रभावी मंत्र कमलात्मक मंत्राचं देखील पठण करू शकता. कमलात्मक मंत्र देखील तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सहज मिळून जाईल. त्या मंत्राचं तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर हा दिवा जो आहे जेवढा वेळ सुरू राहील तेवढा वेळ सुरू राहू द्यायचा. त्यानंतर तो विझला तरीही चालेल. त्यावरती आपण सेवा केलेली आहे. दिव्याखाली आपण जे तांदळाचं आसन दिलं होतं ते तांदूळ आपल्याला तांदळाच्या डब्यात टाकायचे आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. दिव्यामध्ये घातलेल्या वाती जळालेल्या असतील, अर्धवट जळालेल्या वाती असतील तर त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या. जो कापूर आहे तो विरघळून जातो, पण जी अखंड वेलची आपण या दिव्यामध्ये घातलेली होती ती वेलची आपल्याला काढून घ्यायची आहे. ती जर जळालेली असेल तर ती देखील तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची, पण ती जर जशास तशी असेल तर ती वेलची तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ती तुम्ही जिथे पैसे वगैरे ठेवता, तुमच्या तिजोरीमध्ये म्हणा किंवा कपाटामध्ये एखाद्या ड्रॉवरमध्ये जिथे तुम्ही पैसा ठेवता तिथे ठेवायची किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद समजून ठेवायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय उद्या प्रत्येकाने आवर्जून करावा. जर तुम्हाला सूतक असेल तर सुतकामध्ये हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तुमचा मासिक धर्म सुरू असेल तर तुमच्या घरातील इतर व्यक्तींनी ही सेवा केली तरीही चालेल.
तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shri swami samarth.